ज्या अर्थाने सभा एवढी प्रचंड झाली, वाडा शहरातली संपूर्ण नागरिक शिंदे साहेबांना लाडके बहीण योजनेचे पण जे हे आहे, सगळ्या महिला तिथे आल्या, तर नुसत्याच आल्याने साहेबांनी केलेल्या कामावर विश्वास आणि प्रेम ठेवून सगळी लोक इथे आले.
या वाडा तालुक्याचे तालुका प्रमुख निलेश पाटील यांना आहे. हा विश्वास जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्था काम करणाऱ्या हेमांगीताई पाटील, मोनिकाताई पानवे आता म्हणाल्या की पाच वर्षापासून, त्याच्या अगोदरपासून पाच वर्षामध्ये धडाडीनं काम केलंय, त्यावर या ठिकाणी त्यांना ठाम विश्वास आहे की वाडेकर त्यांच्या पाठीशी राहतील आणि शिवसेना या ठिकाणी हा गड राखील का? नक्की शिंदे साहेबांनी तर म्हटलेले की फटाके वाजवायला तुमच्यासोबत आम्ही सुद्धा उपस्थित गुळा राहू. तर सर्वात जास्त निधी सर्वात जास्त निधी महाराष्ट्रामध्ये मला टॉप थ्री टॉप फोर मध्ये यांचं नाव आहे, जे खर्च करतायत ते घरोघरी फिरतायत. प्रकाशजी पाटील अभ्यासू नेतृत्व शिवसेनेचं, यांच्या मार्गदर्शनाखाली बाळासाहेबांची शिवसेना काम करते. विवेक भाऊ पंडित जो आदिवासी समाज सर्वात मोठा समाज आहे, ज्या समाजासाठी जास्त लढे त्यांनी मात्र घेतलेले आहेत. <clears throat> विवेक भाऊंची ताकद या ठिकाणी मात्र लागलेली आहे, जिजाऊ संस्थेची ताकद, जिजाऊ पक्षाची ताकद लागलेली आहे आणि शिवसेना या ठिकाणी हा गड राखील का? नक्की शिंदे साहेबांनी तर म्हटलेले की फटाके वाजवायला तुमच्यासोबत आम्ही सुद्धा उपस्थित गुळा राहू. तर या या ठिकाणी या मुलाखतीमध्ये एक गोष्ट निश्चित पाहायला मिळाली की नगराध्यक्षपद हेमांगीताई पाटील यांच्यासोबत त्यांचे सगळे नगरसेवक जे आता उमेदवार आहेत आणि ते कार्यकर्ते प्रत्येक नगरातील, त्यांची एक एक मोठे स्वाभिमानाची गोष्ट असेल की धनुष्यबाण मागच्या वेळेस भगवा फडकला होता, धनुष्यबाण निशाणी निशाणी दाबून, बटन दाबून.
पण जेवढी कामं झाले ते माननीय प्रकाशजी एकनाथजी शिंदे साहेब, शिवसेना नेते प्रकाशजी पाटील साहेब आणि आमदार शांताराम मोरे साहेब यांच्या मार्फतच झालेले आहेत. बाकी कोणाचंही याच्यामध्ये श्रेय घेण्याचं कारण असू नये हे मी शंभर टक्के आणि कुठेही बसायला तयार आहे. आमदार साहेबांच्या पत्रावर कशी कामं झाली,
निलेश पाटील त्या जुन्या आठवणींना उजाळा करून दिलेला आहे की प्रत्येक शिवसैनिकाला आजही वाटतं, शंभर टक्के गॅरंटी आहे, आजही त्यांना गॅरंटी आहे की धनुष्यबाणासमोर मी बटन दाबेन, हा वाडातला शिवसैनिक त्याच्या मनात आहे.
शंभर टक्के गॅरंटी आहे.
तुमच्या मनात काय येणार निवडणुकीमध्ये ते स्पष्टच होणार आहे. वाडातील वाडा म्हटलं तर शिक्षणाची पंढरी, वाडातील ग्रामसेवक असतील जे मुलांच्या शिक्षणासाठी नोकरी व्यवसायाने आलेले असतील, टीचर असतील, शिक्षक असतील, इतर चाकरमान्य असतील, वाड्यात शहरामध्ये येऊन घर बांधतात, फ्लॅट घेतात, भाड्याने राहतात आणि इथले मतदार आहेत. त्या सुशिक्षित मतदारांना, शिक्षक असतील, ग्रामसेवक असतील, त्यांना तुम्ही काय म्हणाल? अगदी समाज तुम्ही मानत नाहीयेत, धर्म मानत नाहीयेत, जात मानत नाहीयेत, श्रीमंत आणि गरीब हेच फक्त जिजाऊ मानते. संस्कार तुमच्या आई वडिलांनी केलेले आहेत, अगदी बघितलं जिजाऊचे संस्कार आहेत. त्या सुशिक्षित मतदारांना, वाड्यातील शहरातील सगळ्या मतदारांना काय म्हणाल?
जिजाऊचे. मी मतदारांना एकच सांगेन का हेमांगीताई ठाणा सोडून वाड्याला आल्यात. त्यांचं ठाण्यातही घर आहे, पूर्ण घरात एसी होती, त्यांचं खुपरीतही बंगला आहे. त्या राजेशाही कारभारात आज आयुष्य जगवू शकत होत्या.
बरोबर.
मोठ्या घराण्यात सासर आहे, भाऊ आमचा राजाच आहे, त्याच्यात काही शंका नाही. जर तो सगळ्यांसाठी करतो तर तो आमच्यासाठीही करणारच. पण तरी ती लाईफ सोडून जर हेमांगीताई आज सेवेच्या मार्गावर फिरतायत, वनवन फिरतायत, ऊन बघत नाही, पाऊस बघत नाही, तर त्या सेवा करण्यासाठी फिरतायत. अगदी छत्रपतींचा आदर्श, राजमाता जिजाऊंचा आदर्श. आज शिवसेनेत बघायला गेलं तर जे धर्मवीर आनंद दिघे काम करत होते, खेड्यापाड्यात पोहोचत होते, बाळासाहेब काम करत होते, तेच काम आपली जिजाऊही करते ना, ते आमच्या हातातनं काम करून घेत आहेत सांबरे साहेब. तर तुम्ही कामाला मत द्या, तुम्ही विचारांना मत द्या, का जेणेकरून आपल्यालाच एक चांगला वाडा. आज जर आम्ही ठाणा सोडून वाड्याकडे बघतोय तर वाडाही आपल्याला ठाण्यासारखाच पाहिजे. कारण एकनाथजी शिंदे साहेब जिथनं ठाण्यात म्हणजे आले तिथनं ठाण्याचा खूप परिवर्तन झालेलं आहे. ठाण्यासारखं शहर अख्ख्या महाराष्ट्रात नाही आहे का तिथे दीड दोन वाजता पण महिला सेफपणे फिरू शकते, अगदी कुठल्याही कोपऱ्यात तेवढं सुरक्षित महसूस करते. तसंच आपल्याला वाड्यातही बघायला पाहिजे. किंवा आजही आपल्याला जो वाड्याला ठाण्याला पेशंट न्यायला लागतो तो ठाण्याला न नेता त्याची सुविधा आपल्याला वाड्यात करता आली पाहिजे. आपल्या मुलांना आज ठाणा मुंबईशिवाय पर्याय नाही आहे शिक्षणासाठी. आपली शिक्षण नगरी आहे वाडा, पण आजही उच्च शिक्षणासाठी आपल्याला मुंबईशिवाय पर्याय नाही आहे. पण हे जर आपल्याला वाड्यात पाहिजे असेल तर तुम्हाला हेमांगीताई म्हणजे धनुष्यबाण यांनाच मतदान द्यावं लागेल, तर आपल्या वाड्याचा विकास होईल. नाही तर आई वडील शिक्षक शिक्षिका इथे आणि मुलांना ठाण्याला फ्लॅट घेऊन द्यायला लागतो, मुंबईला हॉस्टेलला ठेवायला लागतंय. तर ही वेळ येऊ नये याच्यासाठी आपल्याला नक्कीच वाड्यात धनुष्यबाण चालवा. जास्तीत जास्त मतांनी धनुष्यबाणात जेवढे उमेदवार आहेत सतराचे सतरा उमेदवारांनी एक नगराध्यक्ष सगळ्यांना निवडून द्या, जेणेकरून आपल्याला एक पुढच्या पाच वर्षात एक नवीन वाडा बघायला मिळेल, तर ते सगळ्यांना आव-, आवडेल आणि सगळ्यांना अपेक्षित आहे, एवढीच विनंती करेन.
तर.